आहात. सांगायचं झालं तर गेली एक महिना आणि आजचा सहावा दिवस मी नोकरीच्या निमित्तानं मी आणि माझी मिसेस या ठिकाणी आम्ही राहायला आलो. राहायला आल्यानंतर माझ्या मिसेसला शंकराच्या भक्तीची खूप आवड. येतानाच आम्ही ठरवलं होतं की आपल्याला शंकराचं मंदिर भेटेल का, म्हटलं आता ते देवाच्या हातात, आपण कुठं राहायला चाललोय. परंतु सकाळी सकाळी आरतीचा आवाज आला, सकाळी उठलो आणि इथं आम्ही आलो. सांगायचं झालं तर माताजींचा माझ्या साडूंचा खूप परिचय आहे आणि त्यांना आम्ही न विचारताच या एरियात आलो. पण देवाची कृपा अशी म्हणावी की आम्हाला देवही भेटला आणि देवासारखं व्यक्तिमत्वही माताजींच्या रूपाने मिळालं. आम्ही कुठे कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी वार्तालाप केला नाही, संवाद केला नाही, परंतु जेव्हा आम्ही माताजींच्या संपर्कात आलो, अनेक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, भांडणं असतात, कुठंतरी काहीतरी बिघडलेलं असतं, सर्व असं वाटतंय की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं पण घडतंय. लोक आपल्याला एक तर समजून घेत नाही किंवा आपण लोकांना समजून घेत नाही. परंतु जेव्हा आम्ही माताजींच्या संपर्कात आलो, थोडा संवाद झाला, आम्ही दर्शन घेतलं, कोण जाणे काय निवळ नजरानजर झाली, काही वार्तालाप झाला नाही, परंतु आयुष्यातील काही समस्या या न बोलता सुटल्या याचा मला आनंद वाटतो. मला वाटतंय की जो दत्त संप्रदाय ज्याला एक मोठा इतिहास आहे, मी एक आध्यात्मिक परिवारातून आलोय. आजचा जर तुम्ही विचार केला तर आज खूप असे लोक आहेत की जे देवापासून, धर्मापासून, संस्कारापासून लांब असतात. आजचे देव, धर्म, संस्कार लोकांच्या त्या बाबतच्या भूमिका बदललेल्या आहेत. आता ही जी वेळ झाली ही बऱ्याच लोकांची स्वतःच्या आनंदासाठी जगण्याचा वेळ आहे. परंतु मला असं वाटतंय पहाटे 4 वाजता 5 वाजता येथील परिसरातील माझ्या काही माता भगिनी असतात किंवा संध्याकाळच्या वेळेस हरिपाठ होतो, आरती होते, दर्शन होतं, आम्ही रोज सायंकाळी या ठिकाणी हजर राहतो. पण मला वाटतं की आयुष्यात प्रत्येक माणसाचं जीवन किंवा या पृथ्वीवरती एखादी गवताची काडी जरी उगवली असेल तर देवाने त्या गवताच्या काडीला सुद्धा एक उद्देश दिलेला आहे की त्या गवताच्या काडीचा उद्देश आहे की ती जनावरांच्या कामं येईल, तो तिचं काहीतरी काम आहे. तसं मानवी जीवनाचं, मानवाचं कुणाचं तरी आयुष्य ज्या ठिकाणी परमेश्वराने दिलं त्याचा काहीतरी उद्देश आहे. मला असं वाटतं आपला उद्देश जीवनाचा जर फळायला यायचा असेल तर माताजींसारखं जे काही व्यक्तिमत्व आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला वैराग्य दिसतं, श्रद्धा दिसती, भक्ती दिसती, की ज्यांच्या स्पर्शानं, ज्यांच्या फक्त नजराने तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी शांत होतंय, काहीतरी बदलतंय, काहीतरी आनंद या ठिकाणी वाटतोय. तुम्ही पहा, आपण सर्व संसारी माणसं आहोत, साध वरून देतो, आपण एकमेकांच्या चेहऱ्याकडे पहा आणि एकदा माताजींचं फक्त दर्शन घ्या पहा, काय वैराग्य आहे माताजींकडे, समाधान आहे माताजींकडे. जे मी तुम्ही काम, पगार, घर चालवायचं ही चलबिचल खूप मोठी आहे, परंतु आपल्याकडची संतांची परंपरा आहे, ज्या दत्त परंपरेचं मी तुम्हाला सांगत आलो की एक खूप मोठी परंपरा या निमित्ताने मला दर्शन त्या परंपरेचं फक्त माताजींकडे पाहिलं की त्या परंपरेचं दर्शन होतं की खऱ्या अर्थानं ही त्यागाची परंपरा आज माताजींच्या रूपानं या परिसरात आहे, भाग्यवान परिसर आहे. आणि जेवढे दिवस मी या ठिकाणी समजा राहील तर मला आनंद असेल की मी परमेश्वराच्या आणि माताजींच्या या आशीर्वादाच्या या वातावरण मी राहतोय, माझा परिवार राहतोय, मला याचा आनंद असेल. माताजी, तुम्हाला माझ्या परिवाराकडून, आमच्या उज्ज्वला आयरेंकडून या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तुमच्या हातून याच पद्धतीनं देव, देश, धर्म आणि समाजाच्या बाबतीत ज्या ज्या काही या ठिकाणी सेवा असतील त्या घडो आणि आमच्या सारख्यांनाही तुमची सेवा घडो आणि या परंपरेचा पाईक म्हणून आपण या ठिकाणी या परिसरात आहात. पुण्यवंत ही भूमी आणि पुण्यवंत ही सर्व मंडळी आहेत की ज्यांना आपला सहवास आहे आणि या आश्रमाचा सहवास आहे. खरं तर मी आले आले आश्रमावरची तारीख पाहिली की माझ्या जन्माच्या वेळेस हा आश्रम स्थापन झालेला आहे. मला आता 41-42 वर्ष माझं वय चाललंय. मला आनंद या गोष्टीचा आहे की मला खरंच या ठिकाणी आल्यावर मला स्वतःला काहीतरी वेगळेपण जाणवलं आणि ते वेगळेपण तुम्हाला बोलून दाखवायचं, तो चमत्कार किंवा तो मला झालेला साक्षात्कार तुम्हाला सांगायचा म्हणून मी इथून उठलो आणि तुमच्यापर्यंत आलो. आपल्या सर्वांना या ठिकाणी माताजींच्या सोबत आपण राहूया. एक संस्कार आणि एक भक्तिभाव जो अध्यात्म ज्याला म्हणतात तो आपल्या सर्वांच्या नशिबात या निमित्तानं आलाय. त्याबद्दल आपल्या सर्वांनाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माताजींनाही त्यांना या जन्मदिनाच्या शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.